नमस्कार मित्रांनो, माझं नाव स्वप्नील दिलीप बिर्जे. आज आपण ऑटोमॅटिक डिंकर बसवलेलं पाण्याचं. हे बघा मित्रांनो, आज आपण ऑटोमॅटिक डिंकर बसवलेलं आहे पाण्याचं, पाण्यासाठी, पियाचं पाणी कोंबड्यांसाठी. हे बघा, हे आपले कोंबडे आहेत. पांढरा कोंबडा आहे, हे कोंबडेच आहेत. ह्याच्यात फक्त उलट्या पिसाची कोंबडी एक आहे ह्याच्यात, आणि साधी कोंबडी सोनाळ्याची गावठी कोंबडी. हे पिसाचे कोंबडे सगळे आहेत. हे आपले कोंबडे आहेत. कोणाला लागले तर नक्की या साखरी आगरला गणेशवाडीमध्ये, साखरी आगरमध्ये गणेशवाडी.